कामावर सरकार, प्रशासकीय अधिकारी होश में आओ, होश में आओ, होश में आओ। मुख्यमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ। कामगार मंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ। उप मुख्यमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ। हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है। अंमलबजावणी माथाडी कायद्याची काटेकोर अंमलबजावणी, माथाडी कायद्याची काटेकोर अंमलबजावणी, वेतनातील फरक, वेतनातील फरक, कंत्राटीकरण रद्द, कंत्राटीकरण रद्द, कंत्राटीकरण रद्द. माथाडी कामगार एकजुटीचा, हमाल मापाडी महामंडळाचा, हमाल मापाडी मराठवाडा लेबर युनियनचा, मराठवाडा लेबर युनियनचा. कामावरून कमी केलेल्या कामगार
ठिय्या आंदोलन आपलं सुरू आहे, अ, कशा पद्धतीनं आणि काय प्रमुख मागणी आहे?
मराठवाडा लेबर युनियन आणि हमाल मापाडी महामंडळाच्या वतीने औरंगाबाद जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, त्याचबरोबर कामगार उपायुक्त कार्यालयासमोर माथाडी कामगार हे बेमुदत ठिय्या उपोषणाला बसलेले आहेत. या ठिय्या आंदोलनाचा आजचा हा सव्वीसावा दिवस आहे आणि कामगार उपायुक्तांच्या कार्यालयासमोरच्या ठिय्या आंदोलनाचा सत्ताविसावा दिवस आहे. माथाडी कामगार मोठ्या चिकाटीने आणि निर्धाराने या आंदोलनात दररोज सहभागी होत आहेत. त्या त्यांच्या प्रमुख मागण्यांच्यासाठी की शासकीय धान्य गोडाऊनमध्ये काम करणारे जे माथाडी कामगार आहेत त्या माथाडी कामगारांचा जो वेतनातील फरक आहे तो वेतनातील फरक मिळावा, कंत्राटदाराच्या माध्यमातून आमच्या माथाडी कामगारांचं जे शोषण होतंय, जी पिळवणूक होते किंवा त्यांच्याकडून जे कायद्याचं उल्लंघन होतंय ते होता कामा नये. त्याचबरोबर इथला जो हमाल कामगार आहे या हमाल कामगारांसाठी जो माथाडी कायदा अस्तित्वात आहे त्या माथाडी कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी.
जे नोंदीत कामगार आहेत त्या नोंदीत कामगारांकडूनच काम करून घेण्यात यावे, बगर नोंदीत कामगारांकडून काम करून घेण्यात येऊ नये आणि कायद्याची पायमल्ली होऊ नये यासाठी माथाडी कामगारांनी हे बेमुदत ठिय्या आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे.
आपलं नाव?
मी advocate Subhash Sawangikar, Marathwada labour union general secretary.